रात्री का चिडलो? रात्री तीन वाजता वेळोवेळी आम्ही त्या लोकांनी तक्रार केली, आम्ही पण त्यात होतो. हां, तरी पण प्रशासन त्याला बघायला तयार नाही. आणि झाड पडल्यावर जीवहानी झाल्यानंतरच तुम्ही बघायला येणार काय? त्यानंतर मला अनेक लोकांचे फोन आले, साहेब सहा सहा वर्षे वर्षभर झालं आम्ही हां की झाडाच्या फांद्या आडव्या, मुळं आडव्या, झाड कळले बिल्ले तरी असणे. मग ते प्रशा प पर्यावरणाने हे अध्यक्ष बिध्यक्ष कशाला केले? त्या कमिट्या कशाला, मिटिंग कशाला घेताय? तोंड पांढरा तोंडाला पावडर पुसायसाठी चीड येणार का नाही मला तुम्ही सांगा राव. सहा सहा महिने वर्ष माणसानं तक्रार करायला लागल्यात, झाडाची फांदी हाय चुकून लावली असेल, चुकीचं झालं असेल, पण सत्य परिस्थिती बघायसाठी अधिकारी ह्या गाड्या पेट्रोल पेट्रोल दिल्या का नाही? आता तुम्हाला सांगता, माझ्या आई अंबाबाईला विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, खरोखर आई अंबाबाई असेल, आता राष्ट्रपती येणार आहेत, आता तुम्ही राष्ट्रपती येत असाल तर डबरं भरत असाल तर चुकीचं आहे. हां, जनतेसाठी ही पद्धत दिली आहे, पंतप्रधान, राष्ट्रपती, नगरसेवक, आमदार, खासदार, बिदार, मंत्री बिंत्री. हां, स्वतःच्या आता वाजता तिन्ही पण डबऱ्यातनं झालं पाहिजे, हे माझं मत आहे. त्यांना पण कळून दे की राष्ट्रपतींना की कोल्हापूरमध्ये माणसं माझी कशी जगतात, खड्ड्यातनं आणि यातने कमरा गेल्यात तरी पण नाही आहे, नुसतं आश्वासन देतात, एवढं रस्तं झालं, एवढं केलं, ते केलं. तसं तुम्हाला सांगतो, आता झाड पडल्यानंतर काल जीवहानी व्हायलाच पाहिजे होती. गरीब घर होतं, झोपलं असतं, नशिबानं मधीच पडलं. तेवढं मोठं बुंदा होता माहिती आहे का असा. रात्री तीन वाजल्यापासून मग प्रशासन लगेच कसं आलं, एम एस सी बी आली, तुम्हाला तो अग्निशामक आलं, महापालिकेच्या आधी कलेक्टर ऑफिसची माणसं आली आणि वेळोवेळी माणसं बोंबला लागल्या तरी आज जे सी बी नाही, तो लाईटवाला नाही, तो बूमच मिळाला नाही, माणसंच नाहीत. ही जी उत्तरं आहे ती चुकीची उत्तरं आहेत. म्हणून मी प्रशासन ऐकायला का बोलतो, त्याचा त्यांनी पाठपुरावा. आम्ही पण पदं भोगली, आम्ही पण नगरसेवक स्टँडिंग चेअरमन होतो की माझ्याला पण असाच पूर आलता, तीन दिवस झोपलो होतो मी आणि ऐक तर रात्रंदिवस फिरत होतो. दोन हजार पाचला जेव्हा पूर आलता, रक्ताळा बाहेर पडलेला तेव्हा गट्स पाहिजेत. आणि पदं दिल्यात कशासाठी? रुबाब मारायसाठी दिल्या नाहीत हो, जनतेची सेवा करायसाठी दिल्यात. माझ्या म्हणण्यात येतो काय, आता डबऱ्यात नेऊन द्या, करून दे ना कोल्हापूर का आहे ते काय बाबा, कोल्हापूरची जनता माझी कशी जगत असेल, हाई अंबाबाईंना पण बघून घ्यायला पाहिजे. आता राष्ट्रपती येणार म्हटल्यावर तेवढेच चालले. हां, हे योग्य आहे का मला सांगा? मग चिडी त्या ही कशासाठी घेतल्या, घटना कशासाठी केल्या, देश कुणासाठी आहे? जनतेसाठी देश आहे, रुबाब मारायसाठी नाही आहे माझं म्हणणं. आणि कायद्याचं योग्य आणि चांगलं पालन व्हावं हीच माझी ही आहे की. आणि वेळोवेळी जर या काय कारवाई केल्या असत्या तर हाच हा प्रश्न येतोय का मला सांगा? आता पाणी पाहिजे तिथं घुसायला लागले, भरारा भ भरी टाकायला लागल्यात, कुणाचं लक्ष नाही. नाही आता उगाच जर पूरग्रस्तांना मदत म्हणून कुठे घ्यायचा तर पोतं बित्तं घेऊन आणि ते रुबाब मारायला निघाले, प्रशासन गाडीतनं खाली उतरून एसी गाडीतनं व्हाय व्हाय मरणारे मरतात. आता ते काल रात्रभर अग्निशामकचे लोक बिचारे रात्रभर मायावर होते. शेवटी घरात जाऊन मी चा वाईट वाटलं आम्हासनी पण, आम्ही पण माणूसच आहे ना. हेच वेळेवर केलं असतं तर हे प्रश्न होत नाहीत, हे माझं मत आहे Vijay Salokhe-Sardar. आणि ज्यासाठी तुम्हाला पदं दिल्या त्याचा योग्य आणि चांगला वापर करा, अन्याय करू नका. सत्य घटना बघा, सत्यमेव जयते आम्ही सांगतो आणि सत्य इथे जळाला आले मेवतेच चालू आहे. त्यामुळं विजय सरदारला राग आला आणि बोलणार.
लोकशाही आहे, माझा अधिकार आहे. मी चुकलो तर माफ करा म्हणणार की, आणि चुकलो तर चुकलो म्हणा ही ताकद आहे माझ्यात. म्हणजे चुकीचं ते चुकीचं. नशिबान तुम्हाला पद मिळायचं योग्य आणि चांगला वापर व्हावा हीच माझी विनंती आहे. माझ्या कोल्हापुराचं नाव मोठं व्हावं हेच माझं मत आहे. मला द्वेषापोटी मला नेता व्हायचं नाही काय काय नाही, मी द्वेषापोटी बोलत नाही. जे सत्य आहे ते बोलणार.